ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, nagar जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh. Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी nagar सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
अहिल्यानगर सायकलिस्ट असोसिएशनकडून हॅट्रिक Aamdar संग्राम जगताप यांचा सत्कार. अहिल्यानगर शहराचे लाडके Aamdar माननीय संग्राम भैया जगताप यांचा सत्कार समारंभ आज अहिल्यानगर सायकलिस्ट असोसिएशनकडून करण्यात आला. या निमित्ताने सकाळी 6 वाजता गुलमोहर रस्ता, चांदणी चौक, सोलापूर महामार्ग, वाळुंज व परत गुलमोहर रोड अशा सायकल रॅलीचंही आयोजन करण्यात आलं होतं. यात अहिल्यानगर सायकलिस्ट असोसिएशनच्या सदस्यांनी सहभाग नोंदवला आणि रॅली पूर्ण केली. यावेळी श्री मुळे काका, अध्यक्ष ACA, Shri Amol Kulkarni sir, Shri Pathak sir, Manoj Sheth Yengondul, Manoj Ingale, Hemant Lahade, Anil Surana, Vikram Kange, Pradeep Joshi, Sambhaji Mohite व सौ मोहिते, नेटके साहेब व असोसिएशनचे इतर सन्माननीय सदस्य उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना माननीय Aamdar संग्राम यांनी मार्गदर्शन करताना शहरात मुख्य चौकात सायकल चौक, सायकल ट्रॅक उभारण्यासंबंधी आश्वासन दिले. तसेच सोबतच सायकलिंग व त्याबद्दल प्रश्नांची शहानिशा सुद्धा केली. शहरात होत असलेल्या विकास कामांची आणि त्यातून उभ्या राहणाऱ्या संधींची चर्चाही माननीय Aamdar साहेबांनी केली.
करणं आपलं कर्तव्य असं वाटतं. एक नगरकर म्हणून, एक सायकलिस्ट म्हणून त्यांनी जे विकास प्रकल्प आपल्यासाठी आणले, हे जे ब्रिज आहेत नगरमध्ये, मोठे मोठे रोड्स आहेत किंवा शहरातले इंटरनल रोड्स असतील, ते आपल्याला असं वाटतं की आता आज मी तुम्हाला हे सांगतो की पहिलं आम्हाला असं वाटतं औरंगाबाद रोड सेफ आहे, आता असं वाटतं nagar सेफ आहे. आणि खूप हा बदल जो घडतो ना, हा म्हणजे मागच्या 15 वर्षाच्या कष्टाचं बाबा, आपल्या 10 वर्षाच्या आता 15 होतील, त्याच्या कष्टाचं चीज आहे बाबा हे, की बाबा जे विजन एखादा माणूस घेऊन येतो आणि ते प्रत्यक्षात दिसायला चालू होतं. पहिलं आम्ही पुण्याला जायचो ना, म्हणजे माझं शिक्षण पुण्यात समजा झालं, पुण्याला जायचो तर लोक म्हणायचे तुमचं nagar पहिल्यापासून तसंच आहे का? तर आज परिस्थिती अशी की ते म्हणतात तुमचा ब्रिज सगळ्यात भारी आहे, पुण्याचे ब्रिज पाडले तर आपला ब्रिज भारी असं म्हणतात. आणि किंवा सोलापूर रोडला आपण जातो, आपल्याला वाटतं की सेफेस्ट रोड आहे बाबा आता. तर मग हे जे किंवा शहराचा विकास जो असेल, आपल्याला आता मुलांना खेळायला बागा झाल्यात, रस्ते झाले, आम्हाला सायकलिंगचे आता आपण सरांना पण सांगतो की बाबा आपल्याला काही अशा गोष्टी आहेत, आपल्या प्रपोज ट्रॅक्स थोडेसे करता आले तर करू, किंवा सिव्हिल रोड असं होतं ना,
इन्फॉर्मल
सगळ्या कार्यक्रमांचं हे विशेष आहे की जिथं भाई असतात ना तिथं असं वाटतं की आपला माणूस इथं चालत नाही.
सोबतच माननीय Aamdar संग्राम भैया जगताप व त्यांचे स्वीय सहाय्यक श्री दिनेशजी जोशी यांनी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केल्याबद्दल असोसिएशनकडून त्यांचेही आभार मानण्यात आले. सर्व सदस्यांनी उपस्थिती लावल्याबद्दल सर्वांचे आभार प्रदर्शन माननीय मुळे काका यांनी केले. यानंतर चहा नाश्त्याचा कार्यक्रम करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.